नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत निसर्गाचा चमत्कार पाहण्यासाठी आणि हा असा अद्भुत चमत्कार तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीच पाहिला नसेल मित्रांनो. तर असा सुंदर असा चमत्कार आज तुम्हाला दाखवणार आहेत. तर आज आपण आलेलो आहे अहमदनगरपासून सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटरच्या अंतरावर निघोज हे गाव आहे मित्रांनो. तर या ठिकाणी कुंडमाऊलीचं एक सुंदर असं मंदिर आहे. मागं पाहू शकता तुम्ही, या अशा लकडी पुलाने आपल्याला वरती जायचं आहे आणि असं फिरून फिरून मग तिकडं मंदिराकडे जायचं आहे मित्रांनो. तर खूप मजा येणार आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नक्की नक्की.
आणि हे पाहू शकता इकडे.
बघतो बघतो अवतार झालाय, अवतार तुमच्यासाठी अवतार झालाय.
<laughs> तर चला आता मित्रांनो जाऊया आपण. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा असा पूल आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि या पूलने जायचं आहे आपल्याला पुढं. आता मयूर सर चाललेत पुढं. तर चला मित्रांनो, आता आलोय मंदिराजवळ, उतरूया आता पाटापाटा खाली. मित्रांनो आता आलोय मंदिराकडे आणि आपले चप्पल वगैरे या ठिकाणी चप्पल स्टँडवरती सोडूया आणि जाऊया दर्शन घेण्यासाठी. तर चला मित्रांनो, आता जाऊया आता आतमध्ये दर्शन घेणार आहोत आणि तुम्हाला पण या व्हिडिओच्या माध्यमातून हे सुंदर असं मंदिर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे मित्रांनो. पाहू शकता किती सुंदर बनवलं आहे मित्रांनो. चला आता जाऊया आतमध्ये.
मित्रांनो खूपच सुंदर असं या ठिकाणी दर्शन झालं आणि आपण चाललो आता ते मागचे जे रांजणखळगे आहेत ना ते बघण्यासाठी चाललो आहे मित्रांनो. आणि तुम्हाला पण या व्हिडिओद्वारे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा व्हिडिओ मित्रांनो. चला आता जाऊया. अशा प्रकारचे पूल आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि पुलावरून चढून आपल्याला पलीकडच्या बाजूला जायचे आहे. तर मित्रांनो फायनली आता आलो आपण रांजणखळगे पाहण्यासाठी. पाहू शकता किती सुंदर असा व्ह्यू येतोय मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो मी तुम्हाला म्हटलो होतो ना, निसर्गाचा अद्भुत असा चमत्कार आपल्याला पाहायला जायचे आहे. तर हे आहे मित्रांनो, हे पाहू शकता रांजणखळगे, खूपच सुंदर असं रांजणखळगे आहे मित्रांनो. पावसाळ्यामध्ये ना इथं एक वेगळ्या प्रकारचं निसर्ग आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. इथे जर तुम्ही कधी पावसाळ्यामध्ये आलात ना तर पूर्ण गज असं भर पूर्ण भरलेलं असतं मित्रांनो पाण्याने. पाहू शकता अशा प्रकारचे गोल गोल खड्डे वगैरे आहेत तिथं. तर मित्रांनो ही आपली सुंदर अशी संस्कृती आहे आणि ही प्रत्येक भारतीयाने ही संस्कृती जपली पाहिजे. तर मला या ठिकाणी आल्याच्या नंतर या ठिकाणी अशा प्रकारचा कचरा पाहू शकता तुम्ही, असा कचरा नाही केला पाहिजे मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा काय केलं आहे, असं नाही करायला पाहिजे. हे एक सुंदर असं मंदिर आहे आणि इकडं पण आपण आतमध्ये जाणार आहोत. पाहू शकता मित्रांनो, खूपच सुंदर मंदिर आहे. चला आता मित्रांनो, खूप रात्र झालेली आहे आणि आपण निघलेलो आहे आता परतीच्या प्रवासाला. आता परत या झुलत्या पुलावरून जायचं आहे आपल्याला. <laughs> खूपच मजा येते मित्रांनो, कारण हा पूल आहे ना असा हलतोय डागा डागा.
अरे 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 अरे, हळू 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 हळू. <laughs> पाहू शकता मित्रांनो कसं हलतोय.
फायनली आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि हा होता मित्रांनो सुंदर असा कुंडमाऊली निघोज येथील मंदिराचा ब्लॉग. तर मित्रांनो हा सुंदर असा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, see you.